Lok Sabha विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षाचे इच्छुक उमेदवार मतदारसंघात मतदार राजाचा कल घेण्यासाठी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत आहेत. शरद पवार गटाचे जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार विघ्नहर साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी बेल्हे येथे विघ्नहर साखर कारखान्याच्या वतीने ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ऊस पीक परिसंवाद कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात हवामान तज्ज्ञ पंजाबराव डंख यांचे व्याख्यान झाले. त्यानंतर या कार्यक्रमात चेअरमन सत्यशील शेरकर यांनी पंजाबराव डंख यांनी हवामानाचा अंदाज दिला असे म्हणताच सामाजिक कार्यकर्ते अशोक घोडके यांनी शेतकऱ्यांसमोर आता राजकारणाचा अंदाज कोणालाही देता येणार नाही असे जाहीरपणे सांगितल्यानंतर उपस्थितात हस्या पिकला. अशोकराव घोडके यांचा सत्यशील शेरकर यांना सल्ला होता की इशारा हे तेच जाणो. Bureau report, A B news network.
पावसाचा दिलाय सर आणि
राजकारण त्याचाच येत नाही.
हा
राजकारण अंदाज कोणाला येणार नाही आता.
पावसाचा अंदाज दिलाय, पावसाचा दिलाय सर आणि
राजकारण त्याचाच येत नाही.
हा.
राजकारण अंदाज कोणाला येणार नाही आता.